तो मुलांचा पालक आहे, नव्या भारताचा शिल्पकार आहे. अशा प्रकारचा चेअरमन मी कुठेच पाहिला नाही. शाळेचा धर्म विद्यार्थी आहे की जो चेअरमन नाही या शाळेचा, संस्थेचा सेवक आहे. अनेक शाळा निर्माण करण्याचं त्यांचं स्वप्न मला महत्वाचं वाटतं. डिस्कशन रूम ही पहिल्यांदा या शाळेत मी पाहिलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या कलागुणाशी, शिक्षणाची, जीवनाशी, त्याच्या ध्येयवादाशी एकरूप होणारा हा माणूस असा जगावेगळा संस्थेचा चेअरमन आहे. आणि याचा अभिमान विद्यार्थ्यांनाही वाटला पाहिजे आणि शिक्षकांना वाटला पाहिजे. मी भाग्यवान मानतो स्वतःला, dipak paygude या मित्राच्या संस्थेमध्ये मी पदार्पण करतो. मी यापूर्वीही येऊन गेलेलो आहे, पण असा हा संस्थेचा चेअरमन स्टेजवर बसत नाही, मान सन्मान स्वीकारत नाही, कुठला सत्कार स्वीकारत नाही, असा हा जगावेगळा संस्थेचा चेअरमन आहे. आणि याचा अभिमान विद्यार्थ्यांनाही वाटला पाहिजे आणि शिक्षकांना वाटला पाहिजे. कुटुंबवत्सल अशा प्रकारचे dipak paygude, एक मुलगी आणि मुलांना शिक्षण देऊन त्यांना संबंध आयुष्यामध्ये उभे करणारे आणि नातीच्या लळ्यानं संबंध भरभरून अशा प्रकारचा अंतकरण भरून आलेले dipak paygude. ती दहा सहा व एक वर्षाच्या आतली असताना त्यांनी एक मला पोस्ट पाठवली होती, ती अजूनही माझ्या काळजात रुतून बसलेली आहे. एखाद्या आजोबानं आपल्या नातीवरती किती प्रेम करावं, कसं तिचं भवितव्याचे संबंध चिंता करावी, तिचं भवितव्य घडवावं, तिच्याशी एकरूप किती व्हावं, याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे आमचे मित्र dipak paygude आहेत. उत्तम भाषण करणारे dipak paygude, दोन वेळा या शहराचं आमदार म्हणून नेतृत्व करणारे पायगुडे, गेल्या पंचेचाळीस वर्षापासून चाळीस वर्षापासून हा शिक्षणाचा प्रयोग करणारे, पुलगावला एक शाळा अत्यंत उत्तम अशा प्रकारची मिलिटरी स्कूल काढलेली आहे. सुभाषचंद्र बोस यांची प्रेरणा घेऊन ती शाळा उभी करणारे ध्येयवादी, राष्ट्रनिष्ठ, राष्ट्रभक्त पायगुडे, सर्व विद्वानांचा सन्मान करणारे पाय पायगुडे. आणि या शाळेमध्ये पदार्पण केल्यानंतर मला एक वेगळं चित्र दिसत जे गेल्या वेळेला पाहू शकलो नाही. एक शिस्तबद्ध अशा प्रकारचं वातावरण, कुठेही चेअरमनचा धाक नाही, भय नाही, भीती नाही, प्रत्येकाला स्वातंत्र्य, प्रत्येक स्टाफला, कर्मचाऱ्याला पूर्ण मोकळीक, पण त्या स्टाफनं डिस्कशन करावं, नवे नवे प्रयोग करावेत, विचार आणि कृतिशीलता सिद्ध करावी. पगारापुरती नोकरी ही नोकरी नव्हे, ही सेवा नव्हे. तुम्हाला नवीन भारत घडवायचा आहे. गुणवत्ताधारक स्पर्धेमध्ये, इतर शाळांच्या स्पर्धेमध्ये या विद्यार्थ्यांना उभं करायचं आहे.
या विद्यार्थ्यांना त्यांचं दिशा दिग्दर्शन करायचं आहे आणि म्हणून केवळ शिकवणं महत्त्वाचं नाही. चार भिंतीच्या मध्ये ही शाळा चालू असताना तिची सर्वांगीण व्यक्ती विकास व्हावा, त्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी आणि म्हणून मोबाईलच्या जमान्यामध्ये मैदानं मोकळे करून त्यामध्ये वेगवेगळे खेळ खेळत असताना विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना पळवणारे अशा प्रकारचे शिक्षक हे महत्त्वाची बाब आहे. हे चित्र मला अत्यंत आशादायक अशा प्रकारचं चित्र दिसलं. मित्र हो, तुमच्या शाळेची मी त्यांनी सुरुवातीला मला संगीताची रूम दाखवली, ज्या संगीताच्या भिंतीवरती संगीताचे इन्स्ट्रुमेंट कोरलेले आहेत. पियानो, ढोलकी, तबला, मृदंग अशा हार्मोनियम या संगीताच्या वाद्यांनी लक्ष वेधून घेतलं. अनेक संगीतकार त्या ठिकाणीचे फोटो लावलेले आहेत. लता मंगेशकरचा जसा फोटो दिसला तसा मला तुमच्या झाकीर हुसेनचा तबला वाजवतानाचा फोटो मला दिसला. ही शाळा सेक्युलर भूमिका पार पाडते आहे, हे महत्वाचं आहे. इथे हिंदू मुसलमानांचा संबंध बाहेर काही असो, राजकारण, समाजकारण कुठलंही असो, धर्मकारण, पण शाळेचा धर्म विद्यार्थी आहे. शाळेची जात ही संबंध राष्ट्रीयत्व आहे. या ध्येयाप्रती तुमचे चेअरमन dipak paygude अत्यंत इमानदार माणूस आहे. असा इमानदार माणूस राज ठाकरेच्या संबंध विचारानं भारावलेला, मोहनजी भागवत यांच्या ध्येयवादानं भारावलेला, सर्व चांगल्या गोष्टी स-, प्रवाहातल्या घेऊन स्वीकारून त्या शाळेच्या ध्येयवादामध्ये ओतप्रोत भरण्याचा प्रयत्न, ध्येयवाद संपूर्ण करण्याचा प्रयत्न हे dipak paygude करत आहेत. त्यांना मला त्याचा एक सामान्य अशा प्रकारचा चेहरा, जिद्दीनं किती मोठी अशा प्रकारची झेप घेतली. संबंध आता सात शाळा काढणार आहेत, सात ठिकाणी सात शाळा आणि त्याही गुणवत्ताधारक शाळा. महात्मा फुल्यांनी जे शाळेचं संबंध गंगा इथे आणली, बहुजनांच्या मुलामुलींसाठी शिक्षणाची संबंध प्रारंभ केला, सावित्रीबाईंनी मुलींना शिकवलं, तो वसा आणि वारसा खऱ्या अर्थानं इमानदारीनं हृदयापासून dipak paygude आणि त्यांच्या संबंध प्रेरणेतून आपण सर्व शिक्षिका आणि शिक्षक, प्राचार्य अत्यंत इमानदारीनं हा संबंध ध्येयवाद जोपासत आहात. चेअरमन मी असा महाराष्ट्रातला पहिला चेअरमन मी पाहिला की जो चेअरमन नाही, या शाळेचा संस्थेचा सेवक आहे, तो मुलांचा पालक आहे, नव्या भारताचा शिल्पकार आहे. अशा प्रकारचा चेअरमन मी कुठेच पाहिला नाही.
महात्मा फुल्यांनी अत्यंत प्रतिकूलतेमध्ये शाळा काढली. ब्राह्मण समाजानं त्याला वाळीत टाकलं, अत्यंत त्रास दिला, पण हा संबंध भूमिका महात्मा फुल्यांचा ध्येयवाद त्यांनी आपल्या जीवनामध्ये तंतोतंत उतरवला. अनेक शाळा निर्माण करण्याचं त्यांचं स्वप्न मला महत्वाचं वाटतं. शाळेतलं शिक्षण महत्वाचं आहेच, पण संगीताचं शिक्षण, अनेक गायक गायिका वादक हे या संबंध समाजात निर्माण झाले पाहिजेत. त्याचबरोबर नृत्य डान्सचं शिक्षण सुद्धा ते ते देऊ पाहत आहेत. डान्सच्या रूममध्ये वेगवेगळे चित्र मला पाहायला मिळाली. तुमच्या माधुरी दीक्षितचं चित्र मला दिसलं आणि जॅ मायकेल जॅक्सनचं सुद्धा चित्र दिसलं. नृत्य क्षेत्रामध्ये, नृत्याच्या कलेमध्ये एक विश्वात्मक अशा प्रकारचा इतिहास घडवणारा माणूस आणि भारतीय इतिहासाच्या नृत्याच्या इतिहासामध्ये अत्यंत बहुगुणी अशा प्रकारची कलावंत, त्या संबंधात त्याच्यामध्ये कॉम्प्युटरची लॅब दिसली. वेगवेगळ्या सु सुसज्ज अशा प्रकारच्या तुमच्या लॅब, तुमची शिक्षण पद्धती आणि डिस्कशन रूम त्याला मला दिसले. कुठल्याही शाळेमध्ये प्राचार्याचं ऑफिस असतं, चेअरमनचं ऑफिस असतं, मीटिंग हॉल असतो, पण डिस्कशन रूम ही पहिल्यांदा या शाळेत मी पाहिलेली आहे. कारण डिस्कशनला महत्व जास्त आहे. प्रत्येकाला विचार जाणवतो, प्रत्येकाच्या विचारामध्ये, बुद्धीमध्ये कल्प नव्या कल्पना रुजतात, नव्या कल्पना जन्माला येतात आणि चर्चेतूनच आपल्याला नवीन संशोधन, नवीन इनोव्हेशन आपल्याला देता येतं, घेता येतं. शाळेचा कारभार चेअरमन चालवत नसतो, शिक्षकांच्या ज्ञानदानाच्या ध्येयवादावरती, त्याच्या निष्ठेवरती आणि त्याच्या संबंध कल्पकतेवरती शाळेचं भवितव्य अवलंबून असतो. चेअरमन हा बॅकबोन असतो, तो आधार असतो. आणि म्हणून मागे राहणं, तुमच्या संबंध या कार्यक्रमामध्ये इथं बराच वेळ साईडला चेअरमन उभे होते. चेअरमनची झूल ते पांघरत नाहीत आणि म्हणून चेअरमनची झूल बाजूला टाकून ते शाळेमध्ये एक सेवक म्हणून या ठिकाणी प्रवेश करतात. प्रत्येक विद्यार्थ्याच्या कलागुणाशी, शिक्षणाची, जीवनाशी, त्याच्या ध्येयवादाशी एकरूप होणारा हा माणूस अत्यंत सामान्य अशा एका वाड्यात जन्माला आला. सब सर्व वाड्यातली परिस्थिती अत्यंत व्यसनाची होती, तरी तीन मित्र पाटणकर आणि dipak paygude व्यसनापासून मुक्त राहिले. आमदार होऊन सुद्धा दारूच्या थेंबाला न शिवणारा अशा प्रकारचा जगावेगळा आमदार dipak paygude आम्हाला दिसतो आहे. आणि म्हणूनच मोहन भागवतासारखा राष्ट्रीय पातळीवरचा संघाचा संस्थापक, संघाचा माणूस या ठिकाणी येऊ शकला. त्यांच्यावरती विश्वास त्यांचा आहे. आयडिओलॉजी कोणती असो, प्रश्न तो नाही, लोकशाही मानणारा हा आमदार आहे, माजी आमदार आहे. पराभूत झाले, राजकारणामध्ये पराभूत झाले, याचा वाईट वाटण्याचं कारण नाही. नारायण महाराजासारखा तपस्वी पुण्यशील अशा प्रकारचा आत्मा त्यांना गुरु म्हणून सापडला. त्यांचं प्रेम संपादन करणं याला एक वेगळी खासियत लागते, वेगळा विश्वास पात्रता लागते. आणि ते विश्वास पात्रता कुठे उत्तर भारतात जमीन घेतली होती महाराजांनी दीपक पायगुडेंच्या नावावरती, ती ट्रस्टला जमीन आता परत केली, सही केली. दुसरा एकदा लाटून बसला असता, पण लाटून बसणाऱ्या माणसावरती नारायण महाराजांनी विश्वास ठेवला नसता. dipak paygude हा इमानदार माणूस आहे. तो सर्व अर्थानं देवाशी, आपल्या देशाशी, आपल्या आई वडिलांशी, आपल्या कुटुंबाशी, समाजाशी अत्यंत प्रामाणिक अशा प्रकारचा माणूस असल्यामुळं त्या संबंध कृतीवरती त्यांनी विश्वास ठेवलेला आहे. निर्णय प्रक्रियेमध्ये नारायण महाराजांच्या आमचे स dipak paygude नेहमी असायचे. ही पात्रता त्यांनी संपादन केली आहे. अनेक सन्मान विद्वानांचा त्यांनी करतायत. अ ल देशमुखासारखा शिक्षण तज्ज्ञ त्यांनी या संबंध संस्थेच्या कारभारामध्ये मार्गदर्शक म्हणून स्वीकारलेला आहे. अनेक त्यांचे मित्र या ठिकाणी स्वीकारलेले आहेत. याचं आणि हजारो लाखो रुपयाचं कर्ज डोक्यावर होतं. मी अनेक दुःखाचा काळ त्यांचा गेला, पण त्यांनी आपली वीस रुपयाची भोजनाची थाळी कधी कमी केली नाही. या ठिकाणी विठ्ठल गायकवाड हजर आहेत, आंबेडकरवादी कार्यकर्ता आहे, रमाईचा सच्चा सुपुत्र आहे. याच्या मुलीचं लग्न या ठिकाणी तेवीस तारखेला होतं. मी पाहुणा या ठिकाणी येणार होतो. त्याला सर्व प्रकारची मदत विठ्ठल गायकवाडांना आमच्या दीपकने केलेली आहे. जाती आणि धर्माच्या भिंती ओलांडून जाणारा हा माणूस आहे, संकटात मदत करणारा माणूस आहे. त्याला कुठलं तरी आमच्या विठ्ठल गायकवाडला संकट आलं, एक लाख रुपयाची मदत त्यांनी केलेली आहे. अशा प्रकारचा दिलदार माणूस, उदार माणूस. मला स्वतःला अडचण आली, मी गोव्याला जाणार होतो चार पाच वर्षापूर्वी, तेव्हा स्वतःची गाडी, स्वतःचा ड्रायव्हर त्यांनी स्वतःहून दोन तीन दिवस दिला. तो दिला म्हणून तो चांगला असं मी म्हणत नाही, तो ओरिजिनल माणूस म्हणून चांगला आहे. आणि जो माणूस म्हणून चांगला असतो तो चेअरमनच्या खुर्चीवर बसला असेल तर ती ही भाग्याची गोष्ट आहे. अशा सात शाळा तर त्यांनी काढाव्याच, अशा सत्तर शाळापर्यंत त्यांनी आपला संबंध देवात रुजवावा. मित्र हो, बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरेंचा त्यांनी संबंध प्रेम संपादन केलं, नारायण महाराजांचं प्रेम संपादन केलं. या संबंध महाराष्ट्रामध्ये अनेक संदर्भामधले त्यांचं व्याख्यान सुद्धा अत्यंत रोचक असतं, विचारांचं असतं. आणि म्हणून ऐपत नसलेल्या अनेक लोकांना, मला वाटतं बावीस हजार जोडप्यांची लग्न लावून दिली स्वतःच्या खर्चानं, त्यांची भांडी कुंडी दिली, त्यांना कपडे लत्ते दिले. ही सामाजिक कार्याची भूमिका. त्याला कुठल्या आता इलेक्शन लढवायचं नाही. ते खरं म्हणजे निवडणुकीला पडले हे बरं झालं, मी बरं झालं म्हणतो मी, कारण हा शैक्षणिक प्रयोग त्याला करता आला. आमदार होऊन तुम्ही फार लोकांचं भलं करू शकला नसतात, कारण पक्षाच्या मर्यादा असतात, आयडिओलॉजीच्या मर्यादा असतात. पण ह्या मुलांची भवितव्य तुम्ही दर पिढीला, प्रत्येक वर्षी नवी पिढी जन्माला घालत आहात. ही नवी पिढी भारताची पिढी विकसित होते आहे आणि नवा भारत, सेक्युलर भारत, धर्मापलीकडचा, जाती पलीकडचा भारत घडवण्याचं काम या शाळेमध्ये आणि अनेक शाळांमध्ये घडत आहे. मिलिटरी स्कूलमध्ये सुद्धा मी जाऊन आलेलो आहे, तिथलं जेवण घेतलेलं आहे. त्या जेवणाची चव अजूनही मला आठवते, अत्यंत सुंदर, सर्वांग सुंदर. तुमच्या आत्ता खेळाच्या स्पर्धा पाहत असताना मंचावरती फुलाच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. पाच एकरच्या परिसरामध्ये आजूबाजूला हिरवळ आहे. अशी हिरवळीची जागा अनेक लोकांच्या नजरेत होती, पण त्या सर्वांना बाजूला सारून, प्रेमानं, व्यवहारानं बाजूला सारून, हे संबंध नशिबानं त्यांच्याही त्यांच्या कर्तृत्वानं ही जागा त्यांनी आपल्या विकत घेतली आणि या शाळेमध्ये सुंदर अशा प्रकारचा शिक्षणाचा प्रयोग चालू आहे. mahatma phule आणि सावित्रीबाईंच्या नावाला, त्यांच्या ध्येयवादाला साजेल अशा प्रकारचं काम, अशा प्रकारचं ज्ञानदान, पवित्र कार्य या ठिकाणी घडत आहे. याबद्दल सर्व प्राचार्य आणि शिक्षक मंडळांचं मंडळींचं मी हार्दिक अभिनंदन करतो. चेअरमन बाजूला का बसतात? त्यांचा आग्रह आहे, त्यांची एक भूमिका आहे, त्यांचा एक संकल्प आहे की टीमनं हे संबंध हा पुरस्कार स्वीकारावा, कारण त्यांनी काळजी केली पाहिजे. विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये नवीन प्राण ओतण्याचा प्रयत्न करत असताना नवे नवे प्रयोग, शिक्षणाचा प्रयोग डिस्कशन मधून या शिक्षकांनीच केलं पाहिजे. ते चेअरमनचं काम नाही आहे आणि म्हणून चेअरमन बाजूला बसतो आहे. कारण चेअरमनला केलं तर चेअरमनच्या डोक्यावरती ते ओझं येऊन पडतं. ही शाळा तुमची आहे, ही मुलं तुमची आहेत आणि म्हणून यांच्या भवितव्याला घडवण्याचा अधिकार, हक्क आणि त्यांचं कर्तव्य हे तुमचं आहे, चेअरमनचं नाही. आणि म्हणून चेअरमन तिथे कोपऱ्यात बसले आहेत. कोपऱ्यात बसले तरी त्यांच्या इच्छेप्रमाणे. मी ऐकणारा माणूस नाही. मी मोदीशी सुद्धा भांडतो, मी फडणवीसांशी भांडतो, मी दीपक पायगुडेचं ऐकलं नसतं ते म्हणाले मी पुरस्कार घेत नाही. मला बाजूला घेऊन त्यांनी सांगितलं, रोज पन्नास लाख रुपये देणारा माणूस, खर्च करणारा माणूस, अशा प्रकारच्या आता एक वेग-, वेगळा मोठं ध्येय आपल्या अंमलात आणताना या शाळेचा कारभार अत्यंत सुव्यवस्थितपणे चालावा यासाठी टीम वर्कचं त्यांनी महत्व ओळखलं, मूल्य ओळखलं आणि टीमवरती जबाबदारी टाकले. आता टीमचा सत्कार झालेला आहे, जाहीर अभिनंदन संस्थेचं मी केलेलं आहे, पण आता, आता मात्र चेअरमनचा सत्कार मी करणार नाही, पण dipak paygude या अस्सल माणसाचा बहुआयामी अशा प्रकारच्या कर्तव्यदक्ष, समाजाप्रती कर्तव्यदक्ष, अध्यात्माप्रती कर-, कर्तव्यदक्ष, राष्ट्रवादाप्रती कर्तव्यदक्ष, लोकशाहीप्रती कर्तव्यदक्ष, तिरंगा झेंडा संविधानाप्रती कर्तव्यदक्ष असणाऱ्या या माणसाचा मी या ठिकाणी विनम्रपूर्वक मी त्यांचा सन्मान करतो. मी चेअरमनचा सत्कार करत नाही, मी सन्मान करतो त्या अस्सल माणसाचा. मी त्यांनी स्वीकारावा अशी विनंती.